किती अवघड झालं बाई, लय टेन्शन आलंय मला आता.
ओ बकुळा वहिनी, काय झालं माय, का रडायला हो तुम्ही?
आवाज आहे काकू, मला माझ्या नवऱ्याचं लय टेन्शन येईल व.
होय माय, तुमच्या नवऱ्याला तर मरून 15 दिवस झाले, आता कशाचं टेन्शन आहे तुम्हाला?
तुला माहित नाही का माझ्या माघारी त्यांनी किती पोरी पटवलं होतं आणि किती जणीला घुमवलं होतं? हा? आता जर ते जर नरकामध्ये जर गेला असेल तर आता तुम्हाला सांग, तिथली राक्षसीन चेटकीन पुन्हा अजून त्यांच्यातल्या त्या कुणी कुणी असल्या अशा शिंगावाल्या बाया, आ त्यांना नाही का पटवण्यासारखं? सांग बर मला.
हो ना, हो ना, तेवढा तर होता तुमचा चाबरा नवरा, त्याचं माझं बी होत.
हा, आणि स्वर्गात जर गेला ना त्याला माहित नाही उर्वशी, रंभा, अप्सरा, बियंका, बया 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 ह्या सगळ्या नर्तकांना पटवण्यासारखं आहे आणि त्यांच्यासोबत नृत्य करण्यासारखं आहे, भया भया.
काय पागल बाई आहे माय, ती नवरा सुखाने मेलाय तर मरू सुद्धा द्याय नाही त्याला, नुसती महागच लागायली त्याच्या.
नका बाई, हा, मला बी जावं लागेल आता स्वर्गात नाही तर नरकामध्ये. ते जिथं गेला असेल मला बी तिथं जावं लागेल. हा, माझं बी देवा तिकीट लवकर काढ र, मला बी यायचंय वरी. हा, नाही मलाच माझं तिकीट वरचं काढावं लागेल.
बसा माय, तुमचे नाटके तुमच्या जवळ ठेवा, चालले मी.
अगं त्याला काय माहितीये, त्याला ना ट्रेनिंग दिली मी माझी, हा त्याच्यामुळे तर जरा माझ्या धाकामध्ये आणि माझ्या मुठीत राहिलाय.